सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. दरवर्षी आमदार ashutosh kale Shri साईबाबांचं दर्शन करून कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी कर्मवीर शंकरराव काळे कारखाना कार्यस्थळावर उपस्थित असतात. त्याचप्रमाणे याही वर्षी शुभेच्छा स्वीकारण्यासाठी सकाळी दहा ते चार या वेळेत त्यांनी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी कार्यकर्त्यांची शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी उसळली होती. अनेक कार्यकर्त्यांनी केक आणून व पुष्पगुच्छ देऊन आमदार ashutosh kale यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर यावेळी काही हौशी कार्यकर्त्यांनी कोपरगाव ते कारखाना कार्यस्थळापर्यंत dj लावून त्यामागे हातात झेंडे घेऊन गाड्यांचा ताफा वाढदिवसस्थळी dj लावून नेला व कारखाना कार्यस्थळावर स्वतःही मनसोक्त नाचत आमदार ashutosh kale यांना खांद्यावर घेऊन नाचत आपला आनंद व्यक्त केला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या इतर कार्यकर्त्यांना देखील नाचण्याचा मोह आवरता आला नाही. त्यामुळे डीजेच्या तालावर कार्यकर्त्यांनी चांगलाच ताल धरला होता. त्यावेळी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीच्या विजयी मिरवणुकीची आठवण होऊन कार्यकर्त्यांचा हा उत्साह येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतील विजयी मिरवणुकीची रंगीत तालीम असल्याचं निर्माण झालेल्या कार्यकर्त्यांच्या उत्साहाने भरलेल्या वातावरणावरून जाणवत होतं. nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.